विधवा झाल्यानंतर सीमाचं आयुष्य एकाकी आणि निस्तेज झालं होतं. गावाबाहेरच्या विहिरीवर पाणी भरायला जाताना एके दिवशी तिची भेट राहुल नावाच्या तरुणाशी झाली. त्याने तिला मदत केली आणि त्या छोट्याशा भेटीतच सीमाच्या मनात हरवलेली ऊब पुन्हा जागी झाली. हळूहळू त्यांच्यातील संवाद वाढू लागले. राहुलचा हसरा चेहरा आणि काळजी घेणारा स्वभाव सीमाच्या एकटेपणावर मलमपट्टी करत होता. पण गावात कुजबूज सुरू झाली. लोकांनी त्यांचं नातं स्वीकारायला नकार दिला. सीमेने मात्र ठामपणे सांगितलं, तिचं आयुष्य ती स्वतःच्या मनाप्रमाणे जगणार. एका दिवशी राहुलनं तिला गाव सोडून शहरात नवीन आयुष्य सुरू करण्याचा प्रस्ताव दिला. बराच विचार करून सीमा तयार झाली. समाजाच्या विरोधाला सामोरे जात त्यांनी गाव सोडलं. शहरात राहुल कामाला लागला आणि सीमेनं छोटं टिफिन सेंटर सुरू केलं. काळानुसार त्यांचं नातं अजून घट्ट झालं. कधी कधी ते गावात जाऊन विहिरीवर बसायचे, जिथे त्यांची पहिली भेट झाली होती. सीमा म्हणायची, प्रेमाला वयाचं बंधन नसतं. खरं प्रेम वर्ष मोजत नाही, क्षण जगतं.